नमस्कार. श्री गणेशाच्या आगमनानंतर आता गौराईचे सुद्धा मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात ग्रामीण भागामधून स्वागत केलं जात आहे आणि आता आपण मोडनिंबमधल्या गौराई सजावट कशा पद्धतीने झालेली आहे, आरास कशा पद्धतीने केली गेली आहे, त्याचा आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग आज पाहूयात गौरी आरास.
उदबत्तीचा हे दोर म्हणलं.
करायचं. जेजुरीचा खंडोबा हे महाराष्ट्राचं आय आराध्य दैवत आहे. त्याचप्रमाणे जेजुरी गडाला मानणारं महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात मानलं जातं, त्याचप्रमाणे महत्त्वही दिलं जातं भरपूर प्रमाणात. आम्ही आमच्या घरामध्ये गौराईच्या समोर जेजुरीच्या <clears throat> गडावरती जसे उभे उभं आहे तसं आम्ही सर्व देखावा इथे सादर केलेला आहे. तसंच तेथे जसं महत्त्व आहे ते आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच आम्ही जेजुरी गडावरती जागरण गोंधळ जसा असतो तसा आम्ही आमच्या इथे देख गौरीच्या समोर साजरा केलेला आहे.
तर यावर्षी गौरी आरास पुढं शिंदे कुटुंबियाचं कुलदैवत असलेल्या जेजुरीचा देखावा त्यांनी सादर केलेला आहे.
माझे नाव वर्षा उमेश शिंदे, राहणार मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. यावर्षी आम्ही मुलींच्या प्रशिक्षणासाठी अ, स्वसंरक्षण म्हणजे मुलींनी स्वतःचं कसं करावं त्यासाठी अ, लक्ष्मींच्या म्हणजे गौराईंच्या माध्यमातून अ, समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की आपण पाहिलं बदलापूर, कोलकाताच्या ज्या घटना घडलेल्या आहेत, मग त्यासाठी मुलींनी सक्षम राहावं. मुलींना ज्या प्रकारे इतर तुम्ही अ, प्रश अ, प्रशिक्षण देता, जसं डान्सचे क्लास लावता, गाण्याचे, मग त्यापेक्षा तुम्ही कराटेचे वगैरेही क्लास लावा. मग त्यामुळे त्या स्वर अ, स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतात, दुसऱ्याची गरज पडणार नाही त्यांना.
माझे नाव पूजा गोविंद शिंदे, राहणार मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मला मला
मला सकाळ म्हणजे रात्री आम्ही अ, भरपूर चार वाजल्यापासून स- तयारी करत होतो संध्याकाळच्या तीन वाजेपर्यंत, आठ दहा तास.
तीन वाजेपर्यंत.
स्त्री ही म्हणजे आ, प्रत्येक गुण सर्व सर्वसंपन्न असली पाहिजे. जसे तिला प्रत्येक प्रशिक्षण प्रत्येक गोष्ट आली पाहिजे. जसं स्वयंपाक येतो, ती धनलक्ष्मी असते आणि अ, कराटेमध्ये म्हणजे म्हणा ती स्वतःची रक्षा स्वतः करू क- केली पाहिजे तिने, असं आम्ही थीम केली आहे.
मोडनिंब येथीलच सो आशा देवळे आणि सो दीपाली देवळे यांनी विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेल्या संत गोरोबांचा देखावा आपल्या गौराईपुढे सादर केला आहे. पहा हा देखावा.
तुम्हाला ही आरास आणि सजावट कशा पद्धतीने वाटली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा आणि लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.